नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त तुरीच्या शेंगा, छान अशा शिजवणार आहे, मिठाच्या पाण्यात शिजवणार आहे मी. तर बघा, मी इकडे तुरीच्या शेंगा अशा तोडून आणलेल्या आहेत, मस्त हिरवेगार शेंगे. आणि हिवाळ्यात ही पौष्टिक शेंग खायलाच पाहिजे. तर मी ही थोडी मीठ टाकून खाऱ्या पाण्यात गरम करणार आहे. तर आता आपण या शेंगा छान अशा स्वच्छ पाण्यात धुवून घेऊ व्यवस्थित. आणि आता इकडे मी कुकर ठेवलेलं आहे, कुकरमध्ये पण पाणी टाकायचं आहे. मी अगोदर पण स्वच्छ पाण्यात धुवून घेतल्या होत्या, पण अजून परत धुवून घेते. आणि या शेंगा मिठाच्या पाण्यात खूप छान लागतात. आणि या शेंगा हिवाळ्यातच खायला भेटतात, तर बाजारात सुद्धा विकत भेटतात. आता इथे मी एक ग्लास अंदाजे पाणी टाकलेले, तर एक ते दीड ग्लास पाणी घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. तर मी थोडं मीठ जास्त टाकणार आहे. मी दोन चम्मच मीठ घेतलेले आहे, कारण आपल्याला त्या खारट बनवायचे आहे मस्त. तर आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला छान असं मऊ शिजवून घ्यायचे आहे मस्त. आता आपण तीन शिट्ट्या झाल्यावरच बघू. तर बघा, मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण बघू शेंगा शिजल्या का बरं. तर बघा, छान अशा शिजलेल्या आहेत मस्त. आता आपण काढून घेऊ. एकदम सोपी आणि साधी पद्धत खारट शेंगा कशा बनवायच्या ते. खूप छान अशा मऊ झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेला आहे. तर पौष्टिक शेंगा आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.